बांगलादेशातील हिंदू समाजावर महिलांवर अत्याचार व साधू संतांचा छळाच्या विरोधात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने निलंगा येथील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करत सकल हिंदू बांधवांच्या वतीने जाहीर निषेध नोंदविण्यात आला. बांगलादेशातील हिंदू समाजावर सातत्याने होणारे अन्याय, अत्याचार, महिलावर बलात्कार, साधू संतांचा अमानुष छळ यासारख्या घटना घडत आहेत. याच्या निषेधार्थ निलंगा येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये येथील व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवत आपली दुकाने बंद ठेवून या बंदमध्ये 100% सहभागी झाले. सदरील घटनांच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात अतिशय तीव्र संताप व्यक्त केला जात असून त्याचे पडसाद महाराष्ट्रातील गावखेड्यातील हिंदू समाजात उमटत आहे. या सर्व बाबींची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली जावी म्हणून निलंगा बंद व धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत येथील सकल हिंदू समाजाच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निलंगा शहरातील निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. आज सकाळपासूनच हिंदू बांधव रस्त्यावर उतरत बांगलादेश सरकारच्या जाहीर निषेधच्या घोषणा देण्यात आल्या व होणारा अत्याचार तात्काळ थांबवावा अशी एकजुटीने मागणी करण्यात आली. या धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने हिंदू बांधवांची उपस्थिती होती. या कडकडीत बंदमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. धरणे आंदोलन व कडकडीत बंद शांततेत पार पडला आहे. यावेळी सर्व जाती धर्मातील समाज बांधव उपस्थित होते.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज निलंगा शहर कडकडीत बंद करण्यात आला. धरणे आंदोलन शिवाजी चौकामध्ये घेण्यात आले. सदरील बांगलादेशामध्ये चालू असलेल्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात हे आजचं आंदोलन होतं. साधू संतांचा छळ सुरू आहे, साधू संतांना जेलमध्ये घातलं चाललंय. पण अशा सर्व पद्धतीचा ह्या सगळ्या अमानुष अत्याचाराचा निषेध म्हणून आज निलंगा शहर सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंद करण्यात आलेला होता. यामध्ये सर्व हिंदू समाज सामील होऊन हा बंद यशस्वी करण्यात आलेला आहे.
बांगलादेशमधील हिंदूंच्या अत्याचाराविरोधात संपूर्ण महाराष्ट्र आज बंद होता. त्या अनुषंगाने आपण निलंगा सुद्धा बंद केलेला आणि मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. बांगलादेशमधील अमानुष क्रूर अत्याचाराच्या विरोधामध्ये सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाद्वारे आम्ही शासनाला कळवत आहोत की जगभरामध्ये जिथं कुठे हिंदूंचे अत्याचार होतील ते अत्याचार थांबवावेत आणि हिंदूंना संरक्षण द्यावं, एवढीच आमची मागणी आहे.